रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात आळेफाटा तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 16 जून 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आळेफाटा तसेच चेन्नई येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात आळेफाटा येथून. आळेफाटा येथे आज 8000 कांदा गोण्यांची आवक आली होती. सुपर गोळे कांदे 2900 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट आज सुपर गोळ्या कांद्याचे आळेफाटा येथे विकले आहेत. त्या खालोखाल मीडियम कांदे 2500 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सिंगलपत्ती कांदे 2300 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा 1800 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चिंगळी 900 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. बदला 900 रुपयापासून जास्तीत जास्त 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज आळेफाटा येथे विकला आहे. तर चेन्नई येथे आज 50 कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 2900 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले. तर जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कांद्याला 3600 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.